म्हणूनच महायुतीमध्ये सामील व्हायचं आमचं प्रयत्न होता. वरिष्ठ लेवलला तशा चर्चा झाल्या, परंतु अद्याप काही महायुती होईल असं वाटत नाही. तर त्यामुळे आम्ही पक्षाची तयारी म्हणून या ठिकाणी आम्ही आमच्या वतीनं या ठिकाणी अर्ज दाखल केले आहेत. शेवटी महायुती आमचे नेते सर्व मिळून काही जर निर्णय घेतला तर आम्ही सर्वजण त्या निर्णयाला सहमत. भाजपच्या ह्याच्यावर जर लढले तर म्हणता येईल समजा की युती वगैरे, त्याने आघाडी वगैरे केले तर कसं म्हणता येईल. आणि अधिकृत चिन्ह म्हणलं तर मला वाटतं धनुष्यबाण एवढंच या ठिकाणी अंबाजोगाई शहरासाठी उपलब्ध असेल आणि शहरवासियांनी तो त्याचा विचार करावा. कारण शहराचा जर विकास करायचा असेल खरा तर ज्या खात्यामार्फत विकास होतो ते खातंच शिवसेनेकडे आणि ह्या शिवसेनेचे जे मुख्य नेते आहेत एकनाथराव शिंदे साहेब यांच्याकडे ते खातं आहे. त्याच्यामुळे शहराचा विकासासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही. जो काही विकास आजपर्यंत पण झालेला आहे तो पण नगर विकास खात्याअंतर्गत झालेला आहे, शिंदे साहेबाच्या मार्फतच झालेला आहे. आणि यापुढेही जे काही समजा अजून जे काही राहिलेलं आहे विकास आणि प्रमुखतः आपण जे मागच्या याच्यापासून आश्वासन देतो की 4 दिवसाला पाणी पुरवठा कसा करता येईल, स्वच्छता साठी आणखी काय करता येईल, म्हणजे जे काही मूलभूत गरजा आहेत त्यासाठी शिवसेना यापूर्वी वेगवेगळे आंदोलनं, वेगवेगळे मोर्चे वेगवेगळे काढलेले आहेत. आता जनतेला आम्ही आवाहन करतो की त्यांनी या आमच्या सर्व आजपर्यंत केलेल्या मेहनतीचं या ठिकाणी आम्हाला फळ द्यावं.